हो बे गुडण्या, आज का काल होमवर्क दिलं तर केलंस का? हा केला ना मास्तर, हे बघा ना आणलं करून. तर तुम्ही तुम्हाला कविता सांगली, मी निबंध लिहून आणला. हा तेच तर नाही समजायले म्हणे मी काय करायला काय नाही. तर सांगा की बघा बरं, तुम्ही चेक करा आणि मला सांगा कसा आहे निबंध. दाखव बरं, दाखव बरं, पाहू दे होमवर्क केला का नाही केला तर. अबे, का लिहून आणला बे? हा? मी तुला का सांगलं ना, तू का लिहून आणला? हं? हे ABCD Satara, तिथून निघला म्हातारा, म्हातारानं खाल्ले अंडे आणि तिथून निघले का बे हे? हं? हे कायच्या काही तुला मी तुला निबंध लिहायला सांगितलं आणि हे तू का लिहून आणलं? तुका मैं ट्युशन बदनाम करतेस का तू भोसडीची? हा तू शिकायला येते का मला बदनाम करायला येते? साला तुझा बाप, तू जर फेल झाला तुझा बाप जोडन ना मला भोसडीचा. तू उद्या हे दुरुस्त करून आण, नाही तुझ्या गाडीवर फटके मी देतो. हा गाणं गाणं गुरुजी, का झालं का झालं? ठीक आहे ठीक आहे, आणतो उद्या दुरुस्त करून आणतो. अहो नाही हो, माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवा, तुमची ट्युशन मी नाही बदनाम होऊ देत. आणि माझ्यासारखं तुम्हाला हिरा भेटणार नाही पुऱ्या गावात येणार तरी. आपला गावच कसा. मग हे काय उद्या आत्ता करून देऊ शकतो, पण आता तुम्ही म्हणा आता देऊ करून. नको नको, तू राहू दे. तू तुझ्या भरोशावर जर ठेवला ना तू करतास मला बंद. भोसडीच्या एक होमवर्क सांगलं तुले, तुला दिलं एक, तू करून आला एक. हं? कोणी दिवशी मग तंगडं मोडायला लावतो तुझ्या बापाच्या हातानं. तुझा बाप बोंबलं तिथे भोसडीच्या तिकडे मग हे कर, माझ्या पोराला शिकवतच नाही, येतच नाही. का करता बी तू घरी जाऊन बे? हं? तू बुटानी गिटानी आहे का कसं नाही तर तिच्या संग फिरायला जातं का शाळेत बंक मारू? हं? भोसडीच्या, राहू दे राहू दे, तू करू नको. तुझ्या भरोशावर राहिलं मला ट्युशन क्लासेस दुखतं. हो.